माणमध्ये बोगस पशुवैद्यकीय डॉक्टरांचा सुळसुळाट. माण तालुक्यात पशुपालकांची होते मोठी आर्थिक लूट, शेतकरी आले मेटाकुटीला. माण तालुक्यात बोगस पशुवैद्यकीय डॉक्टरांचा सुळसुळाट झाला असून त्यांच्या माध्यमातून पशुपालकांची मोठी आर्थिक लूट होत असल्याची चर्चा माणमध्ये रंगली आहे. बोगस असलेल्या दुकानांवर आणि डॉक्टरांवर प्रशासनाने कारवाई करून पशुपालकांची व शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. पशुसेवा हीच ईश्वर सेवा या मूलमंत्र देणाऱ्या डॉक्टरांकडून होत असलेली लूट बघून पशुसंवर्धन विभागाचे प्रशासकीय अधिकारी आहेत तरी कुठे, ही चर्चाही तालुक्यातील पशुपालक लोकांमध्ये होत आहे. तालुक्यात बोगस पशुवैद्यकीय सेवा देणाऱ्या डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला असून संबंधित जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी तथा माण पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी मोहीम हाती घेऊन होणारी पशुपालक शेतकऱ्यांची लूट थांबविण्यासाठी प्रयत्न करावेत ही अपेक्षा शेतकरी वर्गांकडून व्यक्त केली जात आहे. डॉक्टरांवर प्रशासनाचा कुठलाही वचक राहिला नसल्याची चर्चा माणमध्ये रंगली आहे. काही जण पशुवैद्यकीय डॉक्टरांचा बिल्ला घेऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आर्थिकदृष्ट्या मुक्या प्राण्यांच्या जीवाशी खेळ खेळत लूट करताना दिसत आहेत. या एकंदरीत प्रकारावरून जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी आणि मानचे पशुसंवर्धन अधिकारी जागे होणार का? पशुपालकांची होणारी आर्थिक लूट आणि बोगस पशुवैद्यकीय डॉक्टरांकडून जनावरांच्या जीवाशी खेळणे थांबणार का? हा सवाल आता सर्वसामान्य लोकांना पडलाय. हा व्यवसाय करणाऱ्या अनेकांच्याकडे वेटरनरी काउन्सिलची मान्यताच नाही. जनावरांवर उपचार करणाऱ्यांकडे वेटरनरी काउन्सिलचे मान्यता प्रमाणपत्र लागते. डेअरी डिप्लोमाधारकांना स्वतंत्र डॉक्टरकीचा व्यवसाय करण्याची मान्यताच वेटरनरी काउन्सिलने दिली नसल्याची माहिती मिळत आहे. माणसांच्या बोगस डॉक्टरांवरती कठोर कारवाई होते, तसेच बोगस जनावरांच्या डॉक्टरांवरती कारवाई केली जावी अशी मागणी सर्वसामान्य पशुपालकांमधून होतीये. Apala avaj news network, Sandeep Chathar.